आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी, कारण आज हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये मतमोजणी होतीये. हरियाणात भाजपा सत्ता राखणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आता नेत्यांची धाकधूक वाढलेली पाहायला मिळते. जम्मू काश्मीरमध्ये राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीचा निकाल मंगळवारी म्हणजेच आज लागतोय. त्यात जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 हटवल्यानंतर पहिल्यांदाच निवडणूक झाल्यामुळे या निवडणुकीला महत्त्व आहे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेची निवडणूक अतिशय चुरशीची झाली. त्यातच एक्झिट पोलमध्ये जम्मू काश्मीरमध्ये त्रिशंकू विधानसभेचा अंदाज वर्तवला गेलाय. त्यामुळे निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. यामुळे काही स्थानिक पक्ष किंगमेकर ठरण्याची शक्यता आहे. तर माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांनी सोमवारी माध्यमांशी बोलताना एक सूचक विधान केलंय. त्यांनी म्हटलंय की भाजपाला जम्मू काश्मीरमध्ये सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी मेहबूबा मुफ्ती यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स डेमोक्रेटिक पार्टीशी गठबंधन करण्यास तयार असल्याचं विधान फारुख अब्दुल्ला यांनी केलंय.